पोटावरची चरबी कमी करायचं असेल तर काय कराल? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. आपल्याला नेहमीच वाटतं की आपलं पोट हे वाढलेलं आहे आणि त्याच्यावर चरबी साठत चालली आहे. तर हे जर कमी करायचं असेल तर या गोष्टी तुम्ही नक्की दिवसभरात करा आणि तुमच्या लक्षात येईल की तुमचा पोटाचा घेर हळूहळू कमी व्हायला लागलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये चिमूटभर दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि एक काळी मिरी कुटून टाकायची आहे आणि हे पाणी प्यायचं आहे. हे पाणी पिल्यामुळं तुमची चरबी लवकर वितळायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट काय करायची, तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या ब्रेकफास्टपासून रात्रीच्या जेवणापर्यंत प्रत्येक डिशमध्ये प्रोटीन घ्यायचं आहे. म्हणजे ब्रेकफास्टलाही प्रोटीन हवं, लंचमध्येही प्रोटीन हवं आणि डिनरलाही प्रोटीन हवं. तुम्ही जर संध्याकाळी काही स्नॅकिंग करत असाल तर त्यामध्येही प्रोटीन असेल असं बघा. मग डाळी, उसळी, अंडी, चिकन, फिश, दही, ताक या सगळ्याचा समावेश, दुधाचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात करू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवणामध्ये कमी तेल वापरा, कमी तेलामध्ये स्वयंपाक करा. तेल हे स्वयंपाकाला टेस्ट आणत नाही, तर यातले मसाले आणि तिखट मिठामुळे स्वयंपाकाला टेस्ट येते, त्यामुळे तेलाचा वापर कमीत कमी ठेवा. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवल्यानंतर गोड खाऊ नका, अगदी फळ देखील खाऊ नका. पाचवी गोष्ट म्हणजे झोप पुरेशी घ्या. जर शक्य असेल तर दुपारी जेवल्यानंतर एका तासाने 20 मिनिटाची वामकुक्षी घ्या आणि रात्री देखील जेवढ्या शक्य आहे तेवढ्या लवकर जेवा आणि त्यानंतर 2 ते 3 तासांनी झोपी जा. ही झोप शांत असली पाहिजे आणि त्यामुळे तुमची चरबी लवकर वितळायला लागेल. रात्रीच्या वेळी जड तेलकट, गोड, मैद्याचे पदार्थ, बटाटा असं काही खाऊ नका. रात्रीचा आहार नेहमीच हलका ठेवा. हे सगळं केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमची पोटाचा घेर जो आहे, पोटावरची चरबी जी आहे ती वितळायला लागलेली आहे आणि त्यामुळे not only पोटाचा घेर कमी होतो पण पोटाच्या आतल्या अवयवांमध्ये असलेली चरबी कमी होते आणि तुम्ही अधिकाधिक हेल्दी आणि फिट व्हायला लागतात. नक्की या गोष्टी करा आणि Dr. Priya Sneh Clinic हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.